हे पहा, तुम्ही सर्व तरुण आहात पहा. अगदी तरुणपणाच्या उंबरठ्यावर तुम्ही आहात. तुमच्या मनामध्ये पुष्कळसे प्लॅन असतील, स्वप्न असतील, काय करायचं नाही करायचं, पुढचं जीवन तुमच्या समोर आहे. आणि देवाची ही इच्छा आहे तरुणांनो की तुम्ही त्याला तरुणपणामध्ये ओळखावं. तरुणपणापासून तुम्ही त्याचं अनुसरण करा. म्हणजे काय होईल, तुमचं जे संबंध पुढचं जीवन आहे की नाही, त्या जीवनाचा उपयोग देवाच्या गौरवासाठी होईल. पुष्कळ लोक असं म्हणतात की मी आता तरुण आहे, जगात पुष्कळ आकर्षण आहेत, गोष्टी आहेत, हा ते जरा मी पाहतो तिकडं, आणि मग नंतर रिटायर झाल्यावर करतात की नाही विचार, अप्रत्यक्ष रीतीने बोलून नाही दाखवणार, पण तशीच धारणा असते. सर्व झालं गेल्यावर तुम्हाला ते उन्हाळ्यामध्ये ते ऊसाचे घाणे दिसतात, गाड्या घेऊन फिरतात, ऊस, ऊसाचा रस माहीत आहे ना ते, हो हा ह्या जिल्ह्यात ऊस खूप होतो.
इकडे सगळ्यांना माहिती.
तर ते काय पहिले ऊस टाकतात, मग काय करतात, फेकून देतात का ते? नाही, पुन्हा काढतात, पुन्हा घालतात, मग पुन्हा काढल्यावर त्याला पुन्हा दुमडतात, पुन्हा त्याच्यातून टाकतात. चार पाच वेळेस केल्यावर थेंबला थेंब त्याच्यातून काढून घेतल्यानंतर मग ते फेकून देतात. मी नंतर देवाकडे येईन म्हणणारे ते तसेच आहे. सारं त्याच्यातला चोथा निघून गेल्यानंतर काही शिल्लक राहत नाही. मग म्हणतात देवा हे घे आता, काय करल देव त्याचं, होईल का काय? काय नाही, डोकं दुखतंय, कंबर दुखतंय, पाय नाही बरोबर, हार्ट बरोबर नाही. देवाला तरुण पाहिजे. पण तुम्ही शास्त्रात पाहता, देवाने तरुणांना पाचारण केलं, ते आले, देवाने त्यांचा फार मोठा उपयोग करून घेतलेला आहे. पहा, हे जीवन फार मोलाचं आहे, याच्याशी कधी खेळायचं नाही, सैतानाला खेळू द्यायचं नाही, जगाला खेळू द्यायचं नाही आपल्या जीवनात. देवाचा संकल्प आहे प्रत्येकासाठी, तो संकल्प जाणून घ्यायचा, पूर्ण समर्पण करायचं. आणि उपदेशक पुस्तकामध्ये काय म्हणतो लेखक, तू आपल्या तारुण्याच्या दिवसात आपल्या परमेश्वराला स्मर, त्याला अनुसर, असं तो म्हणतो. आणि.